कपिलाधार परगाना, कपिलाधार परगाना, हलवाना कोणी झुलवाना, हलवाना कोणी झुलवाना, मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. सुतार हे दादा, सुतार हे दादा, बारशाला याव, बारशाला याव, कातीव पाळणा माझ्या बाळाला नाव, कातीव पाळणा माझ्या बाळाला आणाव. हलवाना कोणी झुलवाना, हलवाना कोणी झुलवाना, मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. शिंपी हे रे दादा, शिंपी हे रे दादा, बारशाला येव, बारशाला येव, अंगड टोपड माझ्या बाळाला आणाव, अंगड टोपड माझ्या बाळाला आणाव. हलवाना कोणी झुलवाना, हलवाना कोणी झुलवाना, मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. सोनार हे दादा, सोनार हे दादा, बारशाला येव, बारशाला येव, सरीना बिंदल्या माझ्या बाळाला नाव, सरीना बिंदल्या माझ्या बाळाला नाव. हलवाना कुणी झुलवाना, हलवाना कुणी झुलवाना, मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. फुलारी हे दादा, फुलारी हे दादा, बारशाला येव, बारशाला येव, हारणी गजरे माझ्या बाळाला आणाव, हारणी गजरे माझ्या बाळाला आणाव. हलवाना कोणी झुलवाना, हलवाना कोणी झुलवाना, मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. हलवाना कोणी झुलवाना, हलवाना कोणी झुलवाना, मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा. मन्मथ स्वामीच्या दरबारी बाय मोत्याचा पाळणा.
सर्वांचे भक्ती उत्सव चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकूया मन्मथ स्वामींचा पाळणा. पाळणा आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
वसंत पंचमी माघ महिन्यात शके चौऱ्याऐंशी ब्याऐंशी सालात बाळ जन्मला बालघाटात झोबाळा झोरे झो. बाळ जन्मला बालघाटात झोबाळा झो झो रे. नेकनूर ग्रामी आनंद झाला, शिवलिंग स्वामीला पुत्र लाभला, वर्णावे किती आनंद झाला झोबाळा झोरे झो. वर्णावे किती आनंद झाला झोबाळा झोरे झो. दुसऱ्या दिवशी आनंद फार, मामा देतसे जना साखर, माता पार्वती आनंदी चूर झोबाळा झोरे झो. माता पार्वती आनंदी चूर झोबाळा झोरे झो. तिसऱ्या दिवशी बोलती जना, वसंत पंचमीला झाले जनन, धन्य तो राजा शंभोनंदना झोबाळा झोरे झो. धन्य तो राजा शंभोनंदना झोबाळा झोरे झो. चौथ्या दिवशी चार प्रकार, बाळाला गेले नाना अलंकार, वस्त्रादी त्याला देती ही फार झोबाळा झोरे झो. वस्त्रादी त्याला देती ही फार झोबाळा झोरे झो. पाचव्या दिवशी वेगळा रंग, बाळ राजाला दिदले ओलिंग, जरी तो असे सदाशिव संग झोबाळा झोरे झो. जरी तो असे सदाशिव संग झोबाळा झोरे झो. मानूर मठाच्या बसवलिंग स्वामींनी संस्कृत कन्नड भाषा शिकवणी, धन्यची केले शाहीर सोडोनी, धन्यची केले शाहीर सोडोनी झोबाळा झोरे झो. पंढरपुराच्या साऱ्या संतांनी शिवतत्वाचा महिमा ऐकूनी, दिली पदवी संत शिरोमणी झोबाळा झोरे झो. दिली पदवी संत शिरोमणी झोबाळा झोरे झो. कराड आणि शिंगणापुरातून शिवभक्तीचा प्रचार करीत पंढरपुराहून आले मन्मथ झोबाळा झोरे झो. पंढरपुराहून आले मन्मथ झोबाळा झोरे झो. बाराव्या दिवशी वेगळा रंग, नाव ठेविले बाळ मन्मथ, वंदिते तया श्री निळकंठ झोबाळा झोरे झो. वंदितो तया श्री निळकंठ झोबाळा झोरे झो.
श्रद्धा भक्ती भाव मनी आळविता, शिवदास भजनात तल्लीन होता. माऊली माऊली गुरुराज माऊली, माऊली माऊली गुरुराज माऊली, माऊली माऊली गुरुराज माऊली. श्रद्धा भक्ती भावा तया आळविता, सोमनाथ भजनात तल्लीन होता, सोमनाथ भजनात तल्लीन होता. देव आहे आपुल्या हृदयात, देव आहे आपुल्या हृदयात. पाहिला भजनात मन्मथ, पाहिला भजनात मन्मथ. नाही दिसला देव मंदिरात, नाही दिसला, नाही दिसला, नाही दिसला, नाही दिसला, नाही दिसला देव मंदिरात, नाही दिसला देव मंदिरात. पाहिला भजनात मन्मथ, पाहिला भजनात मन्मथ, पाहिला भजनात, पाहिला भजनात, पाहिला भजनात मन्मथ.